Ashti तालुक्यातील देविनिमगाव येथे भीषण अपघात झाला असून कामाला 16 मजूर घेऊन जात असताना हा अपघात घडलाय. पिकअपचे टायर फुटून अपघात झाल्याचं समजलं आहे. वंजारवाडी येथील मजूर महिला आहेत. या अपघातात 3 जणांचा मृत्यू झालाय तर 20 गंभीर जखमी झालेत. धामणगावकडून कड्याकडे येणाऱ्या या कांदा मजुरांच्या पिकअपला हा अपघात देविनिमगाव जवळ झालाय. यात 3 जण जागीच ठार तर 20 मजूर अतिगंभीर जखमी झाल्याचं समजतंय. अतिशय दुःखद घटना आहे. धामणगावकडून कडा येथे येत असलेल्या महिंद्रा पिकअप या वाहनाचा अपघात होऊन 3 जण जागीच मृत्युमुखी पडलेत तर सुमारे 20 जण जखमी झालेत. धामणगाव येथून जवळच असलेल्या वंजारवाडी या गावातील मजूर धामणगाव मार्गे कडा येथे कांदा भरण्यासाठी येत असताना महिंद्रा पिकअप हे वाहन देविनिमगाव जवळ रस्त्याच्या खाली जाऊन धडकले. यामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला तर सुमारे 20 जण जखमी झालेत. जखमींना तात्काळ अहमदनगर येथे तर काहींना कडा येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्यावर पुढील उपचार चालू आहेत. परिसरामध्ये शोककळा पसरली आहे.
नगरला लावा काही. अरे हे पोरगी काय नाही.